आज मी घेऊन आली आहे ॲपल व कलिंगड मिठाई, सगळ्यांची फेवरेट मिठाई. ती आपण मिठाईच्या दुकानात नेहमीच बघतो. ॲपल, कलिंगड, अजून काही फ्रुट्स मिठाई पण आपल्याला दिसतात, ती खूपच महाग असतात. आज आपण तीच मिठाई बनवणार आहोत, विदाऊट खवा, विदाऊट काजू व विदाऊट कंडेन्स मिल्क, एकदम सोप्या पद्धतीने व एकदम मार्केटसारखी दोनच वस्तूंपासून बनवूया. पण त्याआधी मी सुनीता, Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आपण मार्केटसारखी ॲपल मिठाई व कलिंगड मिठाई बनवायला घेऊया अगदी सोप्या पद्धतीने. आता इथे मी मार्केटसारखी मिठाई बनवायची. मी इथे गॅसवर एक पॅन चढवला आहे व आता त्यात एक कप सेट करून घेऊ. तर मी यामध्ये अर्धा कप साखर घेतलेली आहे व त्यातच आपल्याला अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे व मीडियम फ्लेमवरच पाण्यामध्ये साखर विरघळू द्यायची आहे व त्याला इतके शिजवूया की चाचणी फक्त चिपचिप व्हायला हवी आहे. म्हणजे एक तार होण्याच्या आधीच जशी चिपचिप लागते तशीच, एक तार होऊ नाही द्यायची. म्हणजे बघा, व्हायच्या स्थितीत आल्यानंतरच आपल्याला बस आपली ही चाचणी तयार झालेली आहे. आता हे पहा, आता यावरच आपण बोटांवर घेऊन पण बघायचे आहे, चिपचिप लागते आहे. चला तर मग आपली ही चाचणी तयार झालेली आहे. तर आपल्याला आता 1.5 कप इथे मी milk powder घेतलेली आहे, तर ती आपल्याला अगदी थोडी थोडी करून टाकायची आहे. आधी 1 कप टाकला, त्यानंतर मी आता हा दुसरा कप टाकलेला आहे व हळूहळू आपल्याला हे मिक्स करत जायचं आहे, म्हणजे गुठळ्या होणार नाही. आता बघा, तर हे तयार झाल्यानंतर मी इथे 1 टेबलस्पून मस्तपैकी असं छान आपण तूप घालून घ्यायचं आहे. तुपाने छान मस्त शाईन पण येते, टेस्टी पण लागते व व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला कढई सोडू लागले की समजायचं हे मिश्रण झालेलं आहे. तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित मिक्स करत जायचं आहे. milk powder हल्ली सगळ्या मार्केटमध्ये कुठेही मिळते. तुम्हाला ज्या ब्रँडची पाहिजे असेल त्या ब्रँडची तुम्ही वापरू शकता, कुठलाही ब्रँड वापरू शकतात. आणि मिल्क पावडरची मिठाई देखील खूप छान आणि टेस्टी लागते. आता इथे मी काही गरम दुधामध्ये काही केशरचे धागे जे आहे ते मी टाकून ठेवलेले आहे. केशरच्या धाग्याने फ्लेवर आणि कलर खूप सुंदर येतो. आता मी ते यामध्ये 2 चमचे टाकून घेतलेले आहे व व्यवस्थित आपल्याला पुन्हा छान मस्तपैकी असं मिक्स करायचं आहे. बघा, आता हे सगळं मिश्रण आपलं मिक्स झालेलं आहे व ते कढई पण सोडू लागलेलं आहे. आता या स्टेजला मात्र आपल्याला एका बाउलमध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण मी सगळं काढून घेतलेलं आहे व अगदी थोडंसं कोमट होईपर्यंत आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. आता त्यातला मी एक गोळा घेतलेला आहे व हातावर पूर्ण असा मस्तपैकी स्मॅश करून त्याचा एक लाडूसारखा म्हणजे एक बॉल बनवला आहे व त्यानंतर त्यामध्ये बोटाने थोडंसं असं प्रेस करून त्यानंतर त्याला अगदी ॲपलचा शेप द्यायचा आहे. बघा, किती छान दिसतो आहे हा, वाटतंय ना ॲपल म्हणून. आता यामध्ये मी एक लवंग टाकणार आहे. बघा आता मी अशा प्रकारे सगळं करून घेणार आहे. एकदम मार्केट सारखी दिसत आहे. आता यामध्ये मी तुम्हाला परत एक करून दाखवते आहे. बघा पुन्हा एक बॉल घेतलेला आहे. आपल्याला एकदम एक सारख्या कलर सारख्या आकाराचेच घ्यायचे आहे. तुम्ही सेट करून घ्यायचा की तुम्हाला छोटा मोठा कसा आकार हवा आहे त्या पद्धतीने. बघा आता हा बॉल झाला आहे. पुन्हा एक बोट आपल्याला पिंच त्यामध्ये टाकायचा आहे. पुन्हा आपल्याला ॲपलचा शेप करून द्यायचा आहे. बघा आणि आता यावर पुन्हा लवंग लावून घ्यायचे आहे. हे अशा प्रकारे मी 10-12 करून घेणार आहे. बघा एकदम छान आणि एकदम मस्तपैकी ॲपल दिसत आहे. आता यावर मी कलरिंग देखील करून घेणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही कलरिंग करा, असेच ठेवायचे असेल तर तुम्ही असे देखील ठेवू शकता. पण आता आपल्याला मार्केट सारखा लुक द्यायचा आहे. आपल्याला ती मार्केटमध्ये बघितल्यावर अगदी आवडते म्हणून आता इथे मी रेड फूड कलर यूज केलेला आहे. बघा आता तो किती छान असा मस्त द्यायचा आहे. आणि आता इथे पिस्त्याचे कापही लावू शकतात. इथे मी कलिंगडच्या बिया ज्या आहे टरबूजच्या त्या लावून घेतलेल्या आहे हिरव्या कलरच्या, म्हणजे पानांचा आकार दिसण्यासाठी. आता ही आपली ॲपल मिठाई झालेली आहे. आता इथे आपल्याला कलिंगड मिठाई करायची आहे. तर उरलेले जे 2 गोळे 3 गोळे जे केलेले होते, एक प्लेन ठेवायचा आहे, एकामध्ये ग्रीन फूड कलर टाकायचा आहे व एकामध्ये रेड फूड कलर टाकायचा आहे व आपल्याला ते सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. इथे मी पावडर कलर यूज केल्यामुळे अगदी थोडंसं पाणी त्यामध्ये टाकून हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. बघा आता हे छान असं मिक्स झाल्यानंतर आपला जो प्लेन कलर आहे त्यामधले हे मी तिथे 3 गोळे माझे होतील अशा पद्धतीने मी हे कटिंग करून घेत आहे. पहा आता आपले हे 3 गोळे मस्तपैकी व्यवस्थित असे तयार होतील. एकदम ही जे मिश्रण आहे अजिबात थंड होऊ द्यायचं नाही, अगदी कोमट तरी पाहिजे, म्हणजे आपले व्यवस्थित गोळे तयार होतात. बघा आता हे गोळे तयार झालेले आहे. इथे माझी मुलगी पण आहे माझ्या मदतीला, तिला पण फार हौस हे सगळं करण्यासाठी, मम्मी मी पण करू लागते म्हणून. आता इथे मी बघा रेड कलर, इथे ऑरेंज दिसतोय तुम्हाला, पण मी इथे रेड कलर घेतलेला आहे. पहा आणि आता त्याचे पण आपल्याला व्यवस्थित असे गोळे बनवून घ्यायचे आहे. आता हे गोळे तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम छान, म्हणजे करताना पण मजा वाटते आपल्याला आणि खूप असं म्हणजे छान वाटतं की आपण मार्केट सारखी बनवू शकतो. आता इथे ग्रीन कलरचे जे आहे त्याचे पण मी असेच 3 गोळे करून घेणार आहे. 3 भाग केल्यानंतर 3 गोळे करून घेणार आहे. बघा आता हे पण आपल्याला रोल करून ठेवायचे आहे मस्तपैकी.
बघा, एकदम छान असे मस्तपैकी करून घ्यायचे आहे. आता इथे मी आपला जो प्लेन कलरचा जो बॉल आहे तो आधी आपल्याला घ्यायचा आहे व त्याची अगदी छोटीशी पुरी जशी लाटतो आपण तशी लाटायची आहे किंवा आपण हातावर देखील पारी करू शकतो. तर इथे मी हातावर पारी करून घेणार आहे. पहा, एकदम छान अशी हातावर पारी करून घ्यायची आहे आपल्याला. आता इथे मी हातावर पारी करून घेणार आहे पहिले प्लेन याची, म्हणजे ज्याला बिलकुल कलर नाही. बघा, अशी मोदकासारखी जशी आपण पारी करून घेतो. मग त्यामध्ये आपल्याला जो रेड कलरचा किंवा ऑरेंज कलरचा जो केलेला आहे तो आपल्याला यामध्ये स्टफिंग करून घ्यायचा आहे व व्यवस्थित पूर्ण साईडनी व्यवस्थित हे करून आपल्याला बॉल करून घ्यायचा आहे. बघा, एकदम छान मस्तपैकी प्लेन असा बॉल तयार झाला पाहिजे. बघा, आता यामध्ये आपल्याला हिरव्या म्हणजे जे ग्रीन कलरचा आपण कलर टाकून जे बनवलेलं आहे तो डो तो घ्यायचा आहे व त्याची पण मोठी पारी करायची आहे व त्यामध्ये आपण जो बॉल तयार केलेला आहे रेड कलर टाकून तो यामध्ये टाकून व्यवस्थित पुन्हा असं चारी बाजूने स्टफिंग करून घ्यायचा आहे आपल्याला व व्यवस्थित छान मस्तपैकी असा रोल तयार करून घ्यायचा आहे. बघा, आता अशा प्रकारे मी हे सगळे तयार करून घेणार आहे. सगळे तयार झाल्यानंतर आपल्याला नंतर व्यवस्थित कटिंग करून बघायचे आहे. बघा, पुन्हा तुम्हाला तयार करून दाखवत आहे व्यवस्थित. असं मुलांना घेऊन जर बसलं ना असं, आणि आपल्याकडे आता गणपती बाप्पा येत आहेत वगैरे असं, आणि सणासुदीचं असं सगळ्यांना खूप छान असं भरलेलं घर वाटतं आणि मुलांना देखील खूप आनंद वाटतो. त्यांना देखील तुम्ही हे करायला दिलं तर अगदी सहज सोप्या पद्धतीने आणि त्यांना सुद्धा जमेल. आपण तुम्ही मिश्रण तयार करून द्यायचं आणि त्यांना एकदा जरी सांगितलं तर तरी सुद्धा ते करू शकतात. आपल्याला पाहिजे त्या आकाराचा आपण करू शकता. बघा, आता इथे तयार झालेले आहे. तुम्ही तुम्हाला आता कटिंग करून दाखवते आहे. बघा, व्यवस्थित असे छान मस्तपैकी असे कटिंग होत आहेत. एका बॉलचे आपल्याला 4 तुकडे करून घ्यायचे. बघा, इथे मी सगळे तुकडे करून घेतलेले आहे. आता जे कलिंगडमध्ये ज्या मध्ये मध्ये ज्या काळ्या कलरच्या बिया आहेत त्या आपल्याला लावून घ्यायच्या. इथं तुम्ही काळी तीळ पण लावू शकता, पण इथे मी कलोंजी लावून घेतलेली आहे. माझ्याकडे कलोंजी होती म्हणून. बघा किती छान आणि मस्त तयार झालेले आहे. पहा, एकदम मार्केट सारखी वाटत आहे ना, तर नक्की करून बघा आणि मला कळवा. तोपर्यंत धन्यवाद.